नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज दिनांक 21 जानेवारी 2025. पाहूया टॉप 10 घडामोडी. बीडमधील आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याकडे 2 कोटी रुपयांची खंडणी ज्या दिवशी मागितली गेली त्याच दिवशी सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे. यामध्ये वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले हे केज शहरातील आरोपी विष्णू चाटेच्या कार्यालयात एकत्र आल्याचे दिसून आले आहे. पोलिसांच्या तपासात हा अत्यंत महत्त्वाचा पुरावा आहे. पवनचक्कीची आवादा कंपनी जी केज पोलीस स्टेशनच्या हद्दीत येते, ज्या दिवशी आवादा कंपनीकडे खंडणी मागितली गेली त्या दिवशी वाल्मिक कराड हा सुदर्शन घुले, प्रतीक घुले यांच्यासह केज शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील विष्णू चाटे याच्या कार्यालयात आला होता. याचेच हे फुटेज आहेत. म्हणजेच खंडणी प्रकरणातील हा सर्वात मोठा पुरावा असल्याचे मानले जात आहे. पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये धुसफूस सुरू असल्याची बातमी समोर आली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील नाराज असल्याची चर्चा आहे. समोर आलेल्या माहितीनुसार मंत्री दादा भुसे आणि भरत गोगावले यांना पालकमंत्रीपद मिळावं अशी एकनाथ शिंदे यांची इच्छा होती. मात्र त्यांना पालकमंत्रीपद न मिळाल्याने एकनाथ शिंदे हे नाराज आहेत. ते पुन्हा एकदा आपल्या मूळ गावी म्हणजेच दरे येथे गेले होते. त्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले. दुसरीकडे पालकमंत्रीपदावरून आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील नाराजी नाट्य सुरू झाल्याचे चित्र समोर येत आहे. यावरून शिवसेना ठाकरे गटाचे नेते सचिन अहिर यांनी महायुती सरकारला जोरदार टोला लगावला आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर अर्थमंत्री अजित पवार यांनी मंगळवारी विविध खात्यांच्या मंत्र्यांसोबत निधी वाटपाबाबत विशेष बैठक घेतली. प्रत्येक खात्याच्या विविध योजना लक्षात घेता साधारण किती निधी लागू शकतो याचा अंदाज आणि मंत्र्यांच्या मागण्या ऐकून घेण्यासाठी आजच्या बैठकीचे आयोजन करण्यात आल्याचे सांगण्यात आले. खाते वाटपावेळी काही मंत्र्यांना योजनांकरता योग्य निधी दिला जाईल असे अर्थ आणि नियोजन मंत्री या नात्याने अजित पवार यांनी आश्वासित केले होते. त्यानुसार विविध विभागाच्या मंत्र्यांच्या योजनांचा आढावा आणि निधीची गरज अजित पवार यांनी संबंधितांकडून जाणून घेतली. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची सूत्रे हाती घेताच अनेक महत्त्वपूर्ण आणि मोठे निर्णय घेतलेत. ट्रम्प यांनी दुसऱ्यांदा अमेरिकेच्या संसदेत जोरदार आगमन केले आहे. त्यांच्या निर्णयाने जागतिक स्तरावर अनेकांना आश्चर्यात पाडले आहे.
अमेरिकेला जागतिक आरोग्य संघटनेच्या सदस्यत्वाकडून बाहेर काढण्यापासून ते टिकटॉक संबंधित असे अनेक निर्णय जागतिक स्तरावर चर्चेचे विषय ठरले आहेत. दरम्यान त्यांनी अमेरिकेतील लिंग विविधता संपवणाऱ्या निर्णयावर देखील स्वाक्षरी करण्याची घोषणा केली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी शपथ घेतल्यानंतर लगेचच लिंग विविधता संपवण्यासाठी मोठा निर्णय घेतला असून त्यांनी जाहीर केले की अमेरिकन संघीय सरकार आता फक्त दोन लिंगांना म्हणजेच पुरुष आणि महिला यांनाच अधिकृत मान्यता देईल. त्यांच्या या निर्णयाने अमेरिकेत खळबळ उडाली आहे. माझ्या संघर्षाचा काळ प्रदीप जयस्वाल यांनी पाहिला आहे. आज पालकमंत्री पदावर असताना काय बोलावे हे सुचत नाही. पालकमंत्री हे स्वप्नासारखं वाटत आहे. मी निवडणुकीमध्ये टेन्शन घेत नाही, पण कार्यक्रम करेक्ट करतो. काही लोकांनी मला पाठीमागून मदत केली. आम्हाला बंड केल्यावर गद्दार, 50 खोके अशी टीका देखील झाली. लोक म्हणायचे आता हे निवडून येत नाहीत, असं आमदार आणि मंत्री संजय शिरसाट म्हणाले. माझं नाव संजय आहे, त्यामुळे मला दूरचं कळतं. यांचा जन्म झाला नाही तेव्हापासून मी काम करतोय. मातोश्रीमधून मला जबाबदार माणसाचा फोन आला आणि मला विचारले आमच्या पक्षाचा उमेदवार कोण? आमचा माणूस, ज्याची नावं सांगतो ते पडतात, अशी नाव न घेता अंबादास दानवे यांच्यावरती संजय शिरसाट यांनी टीका केली. बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी दररोज नवनवी माहिती समोर येत आहे. याच प्रकरणात सीआयडीने खंडणी प्रकरणी वाल्मिक कराड याला अटक केली आहे. त्यानंतर राज्यातील अनेक भागात वाल्मिक कराड याच्या विरोधामध्ये कोट्यवधी रुपयाच्या जमिनी आणि शॉप खरेदी केल्याचे समोर येत आहे. दरम्यान पुण्यातील फर्ग्युसन कॉलेज समोरील एका इमारतीमध्ये 3 ऑफिस वाल्मिक कराड यांनी पत्नीच्या नावाने खरेदी केल्याचे समोर आले. हे शॉप खरेदी करण्यास पुण्यातीलच भाजपचे माजी नगरसेवक दत्ता खाडे यांनी मदत केल्याने सीआयडी कडून दत्ता खाडे यांना नोटीस बजावण्यात आली असावी, अशी चर्चा पुणे शहराच्या राजकीय वर्तुळात रंगू लागली. त्या सर्व घडामोडी दरम्यान काल सोमवारी केज येथे सीआयडीच्या अधिकाऱ्यांच्या चौकशीला दत्ता खाडे सामोरे गेले. शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत यांनी आज प्रसार माध्यमांशी बोलताना असे म्हटले की अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला नसून त्याचा खून करण्यात आला असा निष्कर्ष न्यायालयाने काढला असून 5 पोलिसांवर गुन्हा दाखल केला आहे. याला जबाबदार कोण? लैंगिक अत्याचार करणाऱ्याला कठोर शासन व्हायला हवे. पश्चिम बंगालमध्ये डॉक्टरवर झालेल्या बलात्कार खून प्रकरणात आरोपीला जन्मठेपेची शिक्षा दिली गेली, पण त्याला फाशी देण्यात यावी यासाठी मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आता वरच्या न्यायालयात जाणार आहेत. बदलापूर प्रकरणातही असे करता आले असते. ताबडतोब फास्ट ट्रॅक न्यायालयात खटला चालवून संबंधित आरोपीला कठोर शिक्षा देणे गरजेचे होते आणि ते सहज शक्य होते.
महायुती सरकारने 1 रुपयात पीक विमा ही योजना आणली होती. त्यावरून आपली पाठ थोपटून बीड पॅटर्नचा गवगवा केला. पण या योजनेवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती. या समितीने राज्य सरकारला ही योजना बंद करण्याची शिफारस केल्याचे समजले आहे. विशेषतः या योजनेत शेतकऱ्यांच्या नावे बोगस अर्ज केल्याची प्रकरणे समोर आल्यानंतर ही शिफारस करण्यात आली आहे. खरीप हंगाम 2024 मध्ये एकूण 4 लाख अर्ज बोगस निघाले. त्यातील 1 लाखाहून अधिक अर्ज हे एकट्या बीड जिल्ह्यामधले आढळले आहेत. ही बाब धक्कादायक आहे. त्यामुळे हा तर भ्रष्टाचाराचा बीड पॅटर्न असल्याची टीका काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. अभिनेता सैफ अली खानवर 16 जानेवारी रोजी वांद्रे येथे त्याच्या राहत्या घरी चाकूने हल्ला झाला होता. त्यानंतर सैफला मुंबईतील लीलावती रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. या हल्ल्यात सैफच्या मणक्याला गंभीर दुखापत झाली होती. यानंतर त्याच्यावर 2 गंभीर शस्त्रक्रिया पार पडल्या होत्या. आता सैफ अली खानच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होत असून 5 दिवसांच्या उपचारानंतर त्याला रुग्णालयातून सोडण्यात आले आहे. सैफला लीलावती रुग्णालयातून सोडण्यापूर्वी पत्नी करीना कपूर खान आणि मुलगी सारा अली खान रुग्णालयात दाखल झाल्या होत्या. मुंबई क्रिकेट संघ 23 जानेवारी रोजी जम्मू काश्मीर विरुद्ध रणजी ट्रॉफी सामना खेळणार आहे. यासाठी आता मुंबई क्रिकेट असोसिएशनने सामन्यासाठीचा संघ जाहीर केला आहे. भारतीय राष्ट्रीय संघातून खेळणाऱ्या अनेक खेळाडूंना यात स्थान मिळाले आहे. यामध्ये कर्णधार रोहित शर्मा, युवा फलंदाज यशस्वी जयस्वाल, श्रेयस अय्यर आणि शार्दुल ठाकूर यांनाही संधी मिळाली आहे. रोहित शर्मा मुंबईला आल्यानंतर वानखेडे स्टेडियममध्ये मुंबईच्या रणजी क्रिकेट संघासह सराव करताना दिसला होता. तेव्हापासूनच रोहित रणजी खेळणार याची चर्चा सुरू झाली होती. अखेरीस रोहित शर्माने रणजी ट्रॉफी खेळणार असल्याचे जाहीर केल्यानंतर आता त्याचा आगामी मुंबई सामना जम्मू काश्मीर या विरुद्ध आहे आणि त्यामध्ये त्याला प्रवेश देण्यात आला आहे.